नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी अत्यंत महत्त्वाचं अपडेट इथं आपल्यासमोर आलेलं आहे. अंगणवाडी सेविकांना आर्थिक नियोजनाबाबत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याच्या संदर्भातील एक परिपत्रक आपल्यासमोर आलेलं आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना कैलास पगारे यांच्याकडून हे प्र पत्र काढण्यात आलेलं आहे. खूपच महत्त्वाची अपडेट असणार आहे त्यांना. अंगणवाडी सेविकांना कशा पद्धतीने त्यांना आर्थिक नियोजन करण्याचं मार्गदर्शन करण्यासाठी त्यांची प्रशिक्षण त्यांना देण्यात येणार आहे अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. दिनांक बघा या परिपत्रकाची तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हे परिपत्रक आहे. आणि सर्वच ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविका असू द्या किंवा नागरी भागातील अंगणवाडी सेविका असू द्या, सर्वांसाठी हे परिपत्रक महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करा आणि काय म्हटलेलं आहे या परिपत्रकात हे आपण जाणून घेऊया. अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आपल्यासमोर हे परिपत्रक आहे. दिनांक तुम्ही पाहू शकता, तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हे परिपत्रक आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय यांच्याकडून हे काढण्यात आलेलं प्र पत्र आहे. प्रतिबघा जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी सर्व. विषय खूप महत्त्वाचा आहे ताईंनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना तसेच राज्यातील इतर महिलांना आर्थिक नियोजनाबाबत मार्गदर्शन करण्यासाठी अंगणवाडी सेविकेंना आर्थिक नियोजनाबाबत प्रशिक्षण भेटणार आहे असं इथं म्हटलेलं आहे. खूप महत्त्वाचं परिपत्रक असणार आहे अंगणवाडी सेविकेंना, अंगणवाडी मदतनीसांना तसेच ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्या सर्वांसाठीच हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. बघा काय म्हटलेलं आहे ते. उपरोक्त विषयान्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा दीड हजार रुपये अनुदान देण्यात येते. या महिला तसेच राज्यातील इतर महिलांना आर्थिक नियोजनाबाबत मार्गदर्शन करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना आर्थिक नियोजनाबाबत प्रशिक्षण दिल्यानंतर सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिला मिळणारे आर्थिक लाभाचे व्यवस्थितरित्या गुंतवणूक करून आर्थिक नियोजन म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग करतील व याचे अनेक फायदे लाभार्थी महिलांना मिळणार आहेत. सेविकांना सुद्धा याचा फायदा मिळणार आहे, कारण की भरपूर सेविकांना या योजनेचा लाभ भेटत आहे. त्यासुद्धा आर्थिक नियोजन कशा पद्धतीने करायचं त्यांना ट्रेनिंग दिल्यानंतर त्या स्वतःमध्ये सुद्धा हे बदल घडवून आणणार आहेत. तसेच बघा, यात पैशाचे व्यवस्थापन, भविष्यातील आर्थिक उद्दिष्टे साध्य करता येणार आहेत, तसेच आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करता येणार आहे. त्या अनुषंगाने या योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना तसेच राज्यातील इतर महिलांना आर्थिक नियोजनाबाबत मार्गदर्शन करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना आर्थिक नियोजनाचं प्रशिक्षण देण्यासाठी प्रशिक्षण संस्थेची निवड ही करण्यास शासन निर्णय दिनांक बघा सतरा सात दोन हजार पंचवीस अन्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे आणि आता अंगणवाडी सेविकेंचं प्रशिक्षण हे सुरू होणार आहे. त्यानुसारच अंगणवाडी सेविकेंना आर्थिक नियोजनाबाबत प्रशिक्षण देण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवून ओमेगा सिस्टीम, बघा सिस्टीमचं नाव काय आहे, ओमेगा सिस्टीम या प्रशिक्षण संस्थेची निवड करण्यात आलेली आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक एक नुसार ओमेगा सिस्टीम यांना कार्यारंभ आदेश देण्यात आलेला आहे. संदर्भ क्रमांक दोन नुसार ओमेगा सिस्टीम ही संस्था महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्याशी करार त्यांचा झालेला आहे. संदर्भ क्रमांक तीन चारचे परिपत्रक पत्रानुसार अंगणवाडी सेविकांचे प्रशिक्षण घेण्याबाबत खालीलप्रमाणे त्यांना काही सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना देखील खूप महत्त्वाच्या आहे. बघा एक नंबरची सूचना काय आहे, सदर आर्थिक नियोजनाबाबतचे प्रशिक्षण सुमारे एक लाख एक पॉईंट दहा लाख म्हणजे एक लाख दहा हजार अंगणवाडी सेविकांसाठी एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पांची संख्या बघा पाचशे त्रेपन्न संख्या विचारात घेऊन प्रकल्पनिहाय पाचशे त्रेपन्न गटांमध्ये संस्थेमार्फत आयोजित करण्यात येणार आहे. सर्व ऑनलाईन सत्रे, दुसऱ्या नंबरचा ऑप्शन बघा, सर्व ऑनलाईन सत्रे गुगल मीटद्वारे घेतली जातील. प्रत्येक गटाचे संस्थेमार्फत व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात यावे. अंगणवाडी सेविकांना त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी करून संपूर्ण प्रशिक्षणाची माहिती, रेकॉर्डेड लिंक्स, अभ्यासक्रम, प्रशिक्षणासंबंधित इतर सर्व अद्ययावत माहिती अपडेट व्हॉट्सअप ग्रुपवर सहभागी अंगणवाडी सेविकांना पाठवण्यात यावे. तीन नंबरचा ऑप्शन बघा, प्रत्येक गटामध्ये संस्थेमार्फत प्रत्येकी बारा तासांचे म्हणजे पंचेचाळीस गुणिले सोळा सत्र पंचेचाळीस मिनिटे गुणिले सोळा सत्र प्रशिक्षण ऑनलाईन माध्यमातून केले जाणार आहे. वेळापत्रकात नमूद केल्याप्रमाणे पंचेचाळीस मिनिटांची दोन सत्रे ऑनलाईन पद्धतीने घेतली जातील. त्याची वेळ दुपारी तीन ते साडेचार आणि साडेचार ते सहा अशी असेल. प्रत्येक अंगणवाडी सेविकांची उपस्थिती ऑनलाईन मॉनिटरिंग पोर्टलद्वारे नोंदवली जाणार आहे. संदर्भासाठी सविस्तर वेळापत्रक, कॅलेंडरसुद्धा त्यांनी आपल्यासोबत जोडलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने आणि किती तारखेला कोणत्या जिल्ह्याची होणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला याच्यामार्फत दाखवणार आहे. चार नंबरचा ऑप्शन बघा, संबंधित अंगणवाडी सेविकेंचा मोबाईल नंबर सिस्टीममध्ये रजिस्टर असेल तोच वापरून अंगणवाडी सेविका सत्रात तसेच एल एम एस म्हणजे मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करू शकतील. म्हणजे इतर कोणीही याच्यामध्ये सहभागी होऊ शकत नाही, फक्त अंगणवाडी सेविकांनाच त्यांच्या मोबाईलद्वारे लॉग इन करून त्या याच्यामध्ये समाविष्ट होऊ शकताय. पाच नंबरचा ऑप्शन खूप महत्त्वाचा आहे बघा, एल एम एस मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे प्रशिक्षण व उजळणीचा ऑनलाईन सराव अंगणवाडी सेविकेंना करता येणार आहे.
सहा नंबरचा ऑप्शन बघा, ज्यांचे सत्र हुकले आहे त्यांच्यासाठी रेकॉर्ड केलेल्या व्हिडिओच्या लिंक शेअर करण्यास एका एकच संपर्क व्यक्ती म्हणजे सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट असेल. सर्व प्रशिक्षण संस्थेचे रेकॉर्डेड व्हिडिओ सर्व व्हॉट्सअप ग्रुपमध्ये उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण पूर्ण करण्यास तसेच उजळणी करण्यास मदत होईल. सात नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी सेविकांना या सत्रांना उपस्थित राहतील याची दक्षता बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणजे सी डी पी ओ यांनी घ्यायची आहे. आठ नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी सेविकांचा मोबाईल नंबर हाच त्यांचा लॉग इन I D म्हणजे लॉग इन क्रेडेन्शियल म्हणून वापरता जाय येणार आहे. सी डी पी ओ यांनी अंगणवाडी सेविकांची यादी व त्यांचे संपूर्ण संपर्क तपशील ओमेगा सिस्टीमला द्यायचे आहेत, जेणेकरून त्यांना कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी व्हिडिओ लिंक तयार करता येईल. मोबाईल क्रमांकामध्ये काही बदल असल्यास सी डी पी ओ यांनी ओमेगा सिस्टीमला त्वरित सूचना कराव्या. अशा पद्धतीने बघा या सूचना आलेल्या आहेत. नऊ नंबरचा ऑप्शन काय बघा, प्रशिक्षण जॉईन करताना सहभागींना तांत्रिक अडचणी असल्यास संपर्क साधण्यासाठी ओमेगा सिस्टीमच्या या जो मोबाईल नंबर दिलेला आहे या हेल्पलाईन क्रमांकावर त्यांनी संपर्क करायचा आहे. प्रत्येक प्रकल्प गटामध्ये प्रोजेक्ट ग्रुप वाईज होणार आहे, त्यामुळे प्रत्येक प्रकल्प गटामध्ये ओमेगा सिस्टीमच्या जास्तीत जास्त चार सदस्यांचा समावेश करण्यात येणार आहे. दहा नंबरचा ऑप्शन बघा, जे सहभागी किमान ऐंशी टक्के म्हणजे बघा ज्या अंगणवाडी सेविका याच्यामध्ये या सत्रामध्ये जॉईन होणार आहेत त्यांचे ऐंशी टक्के म्हणजे सोळापैकी चौदा सत्रांना उपस्थित राहतील त्याच अंगणवाडी सेविकेंना प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. ते सर्टिफिकेट पुढील येणाऱ्या वाटचालीसाठी आपल्याला खूप महत्त्वाचे असणार आहे. बहुतेक आपल्याला याचा अगोदर शेड्यूल देण्यात येईल, नंतरच हे सत्रे पूर्ण करायचे आहेत. अकरा नंबरचा ऑप्शन बघा, ही सत्रे पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक सहभागीला त्यांनी शिकवलेल्या गोष्टींचा सराव करण्यासाठी एका मोबाईल ॲपचा सुद्धा ॲक्सेस दिला जाईल. या मोबाईल ॲपवर लॉग इन करण्यासाठी त्यांनी त्यांचा मोबाईल क्रमांकाचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीने हे पत्र आलेलं आहे. ग्रामीण बघा, ग्रामीण अंगणवाडी सेविकांसाठी, आदिवासी अंगणवाडी सेविकांसाठी तसेच शहरामधील म्हणजे नागरी प्रकल्पासाठी सुद्धा हे सर्व प्रशिक्षण महत्त्वाचं असणार आहे. सर्व अंगणवाडी सेविका काळजीपूर्वक प्रशिक्षण पूर्ण करतील याची दक्षता बालविकास प्रकल्प अधिकारी व सुपरवायझर मॅडम यांनी घ्यायची आहे. प्रशिक्षण प्रक्रियेसाठी प्रकल्प संचालक श्री योगेश यावलकर हे आपल्याशी संपर्क करतील, त्यांना आवश्यक ते सहकार्य करावे असं म्हटलेलं आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर इथं दिलेला आहे. यांना काय आपल्याला कॉल करायची गरज नाही, आपले C D P O sir यांना कॉल करणार आहेत. खूप महत्त्वाचं हे परिपत्रक आहे ताईंनो. आता आपण लिंक म्हणजे शेड्यूल कशा पद्धतीने त्यांनी हे लावलेलं आहे हे बघूया.
तर बघा, तुमच्यासमोर लिस्ट आहे, तुम्हाला लिस्ट दिसत आहे प्रत्येक जिल्ह्यावाईज, प्रत्येक जिल्ह्यावाईज दिनांक तुम्हाला इथे या कोपऱ्यावरती दिनांक दिसत आहे. दिनांक बघा, या दिनांकानुसार प्रत्येक जिल्ह्यावाईज त्यांचं ट्रेनिंग हे राहणार आहे. टायमिंगसुद्धा हे नीट दिलेलं आहे बघा, तीन ते साडेचार ही प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट वेगवेगळी असणार आहे, त्यांची वेळ आणि टायमिंगसुद्धा वेगवेगळी असणार आहे. खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करा. अजूनही तुमच्याकडे ही माहिती आलेली नसेल असं मला वाटतंय, कारण की आत्ताच जस्टच हा जी आर आलेला आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, सर्वांना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. असेच अंगणवाडी संदर्भात येणारे नवनवीन परिपत्रक, नवनवीन जी आर तुम्हाला याच चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा ताईंनो. धन्यवाद.